उशीर झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो कारण आम्ही धुळ्याला जेव्हा आपले काही पत्रकारांचे फोन आले त्यावेळेला आम्ही धुळ्याला आमची आज उत्तर महाराष्ट्राची बैठक होती आणि त्याच्यामुळे आम्ही तिथे रस्त्याला निघला होतो त्याच्यामुळे आपण उशीराची वेळ दिली पत्रकार परिषदेला आणि याला उशीर झाला म्हणून पुन्हा आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो काही पत्रकारांचे फोन आले की विरोधी पक्षनेते माजी विरोधी पक्षनेत्यांनी काही के आरोप केले खरं माझे सर्व पत्रकार म्हणून नम्रपणे विनंती सर्व चॅनलवाल्यांना की राजकारण करत असताना की त्याला मर्यादा असतं पाहिजे असा मी विचाराचा एक लोकप्रतिनिधी म्हणून आहे आणि आरोप करताना बिना बिनाकुड्याचे आरोप करताना कुठलाही पुरावा नसताना खरं मी एक दोन कार्यकर्ते आम्ही सर्व बरोबर होतो तर बऱ्याच कार्यकर्त्याचा आमचा असा निष्कर्ष निघाला की जी लोकसभा गेली त्या लोकसभेला जो जळगाव शहराच्या नागरिकांनी जो आशीर्वाद भारतीय जनता पार्टीला दिला आणि इतक्या मोठा लीड जो तो एकसठ हजाराचा लीड दिला आणि तो त्यांना जिव्हाळी लागला आणि स्वतःच्या बूथमध्ये ते लीड देऊ शकले नाही आम्हाला जी माहिती मिळाली की प्रक्षेश श्रेष्ठींनी त्यांना खूप झापलं की बा तुमच्या बूथमध्ये तुम्हाला लीड मिळाला नाही आणि ते कदाचित त्यांना जिव्हाळी लागलं असेल म्हणून ते असे बिनबुडाचे आरोप करताय माझी खरं त्यांना नम्रपणे विनंती आहे की जर आरोप करायचे असतील राजकारणाच्या स्पर्धा करायच्या असतील तर विकासाच्या स्पर्धा करा आरोप बिनाबुडाच्या आरोपच्या स्पर्धेमध्ये जनता हुशार झालेली आहे जनतेला माहीत असतं की काम करणारा कोण व्यक्ती आहे आणि म्हणून आपण विकासाची स्पर्धा करूया आम्ही कायम सांगतो की आम्ही टीकेला उत्तर विकासातून देऊ आणि मी आपल्या माध्यमातून जनतेला आवाहन करू इच्छितो की त्यांनी जर आरोप सिद्ध केले तर मी त्यांची जाहीर माफी मागेल आणि नाहीतर त्यांनी माफी मागावी दुसरं विकासाच्या संदर्भात मी नम्रपणे सांगू इच्छितो की आपण जळगाव शहरात माहिती अधिकारमध्ये महापालिकेमध्ये सर्व नागरिकांना माहिती अधिकाराचे राईट्स आहे आपण जनतेने माहिती अधिकार जळगाव महापालिकेत मागावे आणि किती निधी आला जळगाव महापालिकेच्या मागच्या वेळेला देवेंद्र मुख्यमंत्री असल्यापासून तर मला वाटतं जळगाव महापालिका कर्ज नील करण्यापासून जे डी सी बँक कर्ज नील करण्यापासून शिवाजीनगरचा ब्रिज असेल पिंपऱ्याचा ब्रिज असेल याचा निधी कोणी आणला याचं जनतेने मी सांगण्यापेक्षा माहिती अधिकारामध्ये मागावं राज्य सरकार कलेक्टरकडे माहिती अधिकाराने मागावं त्याची माहिती घ्यावी आणि मग जनतेने विश्वास ठेवा की कोण खरं बोलतं आणि कोण खोटं बोलतं आणि आज ह्या माध्यमातून विनाकारण बिनबुडाचे आरोप करायचे आणि एक त्यांना जी हाव झालेली आमदार होण्याची मला वाटते हावच्या पोटी काहीतरी बिनबुडाचे आरोप करायचे माझीवरच त्यांना विनंती की राजकारण हे विकासाचं आलं पाहिजे डळटी राजकारण करू नका स्पर्धा करा विकासाची स्पर्धा करा डळटी राजकारण लोकांना आवडत नाही लोक सुज्ञ लोकं आहेत लोकांना सर्व समजतं चांगलं वाईट काय मी तर परत सांगेल जनतेला तुमच्या नजरेत राजूमामा नालायक असेल पण जनता आमच्यावरती प्रेम करते जनतेने दोन वेळेस आम्हाला प्रचंड आशीर्वाद दिलेले आहे आणि येणाऱ्या काळातसुद्धा जनता आम्हाला प्रचंड आशीर्वाद देईल कारण आम्ही जनतेमध्ये नम्रपणे वागतो कोणाशी आरेरावी करत नाही कोणी ठेकेदाराच्या आम्ही कधी मिटिंगा घेतल्या नाही रेस्ट हाऊसला म्हणून माझी विनंती आहे जनतेला ज्या वेळेला आम्ही लोकांसमोर जातो आम्ही परत तीनशे पासष्ट दिवस जनतेचा सेवक म्हणून काम करण्याचा प्रयत्न करतो आम्ही महापालिकेत जे बोलण्याचा मांडण्याचा डी पी डी सीमध्ये जो प्रयत्न केला आम्ही ऐकताला रस्ते महापालिकेचे रस्त्याचे खड्डे बुजण्याविषयी आम्ही बोललो की ज्या पन्नास पन्नास लाखाच्या तेवीस मेला जे ठराव झाले होते पन्नास प्रत्येक प्रभागाला पन्नास लाखाचा रस्ता दुरुस्तीसाठी काढायचे ते त्यांनी महापालिके प्रशासनाने लेट केलं आणि मी आपल्याला प्रश्न करतो की मी जनतेसाठी प्रश्न मांडले पाहिजे का नको आणि डी पी डी सी असेल का विधानसभा असेल हे आम्हाला लोकसभेचं सर्वात मोठं मांडण्याचं मोठं हत्यार आहे आणि म्हणून आम्ही एखाद्या लोकांना धाकून किंवा न करताना आम्ही लोकशाही मार्गाने जाण्याचा प्रयत्न करतो आम्ही जनतेसमोर प्रश्न मांडतो जनतेचे प्रश्न हाऊसमध्ये मांडतो डिप्युटीशी सुद्धा मांडण्याचा प्रयत्न करतो आणि मला वाटतं ते गैर नाही आहे आम्ही एखादा अधिकारी जर काम करत नसेल तर हे लोकशाहीचा आम्हाला अधिकार दिलेला आहे तो अधिकाराचा आम्ही वापर केलेला आहे महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे त्या घटनेचा आम्ही वापर केलेला आहे त्याच्यामुळे आम्ही इथे चूक नाही आहे आणि त्यांना जर वाटत असेल की त्यांनी म्हटलं समोर, मी समोर तर मी जनतेच्या समोर यायला तयार आहे त्यांनी पुराव्यासहित यावे नाहीतर त्यांचे इतके पुरावे आमच्याजवळ आहे पण मी डळटी राजकारण करणार नाही त्यांचे आमच्या समोर पुरावेसहित ज्या ज्या लोकांना त्यांनी त्रास दिलेला आहे ते लोक आमच्यासमोर येऊन बसायला तयार आहे पण मी परत सांगतो की मला डर्टी राजकारण पटत नाही कारण मी ह्या मान मानाचा आहे की विकासाच्या स्पर्धा झाला पाहिजे आणि या विकासाच्या स्पर्धेमध्ये कोणाचा बळी जाऊ नये डर्टी राजकारणात बळी जाऊ नये ही काळजी घेतली गेली पाहिजे आणि मी तर त्यांच्या सांगेल की त्यांच्या घराच्या समोरच्या लोकांच्या काय संस्था बळगवल्या पंधरा मजल्यावरती काय काय चाललं हे सर्व जळगाव शहराच्या व्यापाऱ्यांना माहीत आहे म्हणून मी त्याच्यात जास्त जाणार नाही नाही तर आमच्या जो पुराव्या सहीद आहे आमच्या जो पण मी परत नम्रपणे त्यांना आव्हान करू इच्छितो आपल्या माध्यमातून विकास करायच्या संदर्भात आम्ही टीकेचं जे काही त्यांनी टीका केली त्याचं उत्तर परत विकासातून देऊ आणि ज्या ज्या वेळेला त्यांना वाटत असेल त्यांनी आमच्या मीडियाच्या समोर बसावं आम्ही पुराव्यासहित काय विकास केला जनतेसमोरसुद्धा मांडू आणि मला वाटतं आमची बांधिलकी हे जनतेसमोर आहे जनतेची बांधिलकी आहे जनतेने आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे जनतेला आम्ही काय पुरावे द्यायचे काय उत्तर द्यायचं देण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू त्यांनी समाजाविषयी रेमंडविषयी काही बोललेले मला वाटतं मी तुम्हाला नाव पण सांगेन की त्यांनी स्वतः सुनील प्रकाश पाटील हा एक रेमंड आंदोलन करताय दहा वर्षापासून त्यांच्या संस्थेमध्ये बिना आंदोलन काम करत होता दहा वर्ष काम करणाऱ्याला बिगर पगाराने आकलून दिलं आणि तिथे दुसऱ्या माणसातून पगार घेतला आणि त्या पगार घेऊन त्या माणसाला तिथे नोकरी त्यांनी दिली मला वाटतं असे कितीतरी आमच्यापाशी प्रश्न आहेत आणि ते लोक होतील मी सांगत नाही तुम्हाला नाव सांगितले त्या माणसाला भेटा आणि त्याला विचारा की काय परिस्थिती त्याच्यावर वितलेली दुसरं पाहत असाल तर मी सुनील भावने जे आरोप केले मी सुनील भावना एक प्रश्न करेन की तुमची एक संस्था होती डॉक्टर सुनील भाऊ महाजन उच्च माध्यमिक विद्यालय त्याची अकराव्या बाराव्याची दर्जा वाढ होता तो माझ्या पत्राने मी त्यांना करून दिलेला आहे तर त्यांना विचारा तुम्हाला काही चहा तरी पाजला का तुम्ही कोणाला आम्ही काम करताना कोणत्या जातीचा कोणत्या पक्षाचा जा। ह्या विचाराने कधीच काम करत नाही आम्ही संतांचे वारं आहोत रंजाला गांजाला तो आपुला या विचाराने आम्ही काम करतो जो आमच्याकडे आला त्याला होईल तेवढं सरळ हाताने मदत करण्याचं आम्ही काम करतो त्याच्यामुळे मी परत आव्हान करेल की डळटी राजकारण करू नका बिनबुडाचे आरोप करू नका स्पर्धा करायच्या असेल ते विकासाची स्पर्धा करा आणि मला वाटतं ह्या माध्यमातून जळगाव शहराची जनता हुशार आहे आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सतत तीनशे पासष्ट दिवस जनतेच्या सेवेमध्ये काम करतो आणि आमचे नेते आमदार गिरीशभूच्या माध्यमातून रेमंडच्या माध्यमातून विनाकारण त्यांना बदनाम करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे त्याच्यामध्ये हा वर्करांचा विषय होता आम्ही त्यांच्याशी बोललो होतो त्यांचा विषय भावना पण मांडला आम्ही तो विषय मुख्यमंत्र्यांकडे पण पोहोचवला आणि पण त्याच्यामध्ये टेक्निकल गोष्टीच्या अडचणीतून मार्ग काढण्याचा ही चर्चा करायची ठरली होती पण विनाकारण त्याच्यामध्ये सुद्धा यांनी राजकारण केलं यांना लोकाचे घरावरती आपली पोळी कशी भासता येईल या उद्देशाने ते राजकारण करता मी परत सांगेल लोकांचा मदत करण्याच्या भूमिकेने जा लोकांच्या तुमच्या राजकारणामुळे लोकाच्या संसार उद्ध्वस्त होतील असं राजकारण तुम्ही डरटे करू नका समस्या सोडवायच्या असेल तर चर्चा करून सुटतात आपण बसा समोर बसा आपण त्याच्यातून मार्ग निघू शकतो पण डर्टी राजकारणातून मार्ग निघत नाही याच्यातून लोकांचे संसार उद्ध्वस्त होता म्हणून मला वाटतं आपण पुन्हा सांगेल की विकासाची स्पर्धा करूया हेच मी आव्हान करू इच्छितो त्यांनी आरोप केलेले काय सांगाल जावाई माझ्यापेक्षा ते त्यांना जास्त ओळखता अमृतमधून त्यांनी स्वतःच्या प्रॉपर्टीवरती त्यांचं कॉन्क्रिटी करून घेतलं तुम्ही त्या कॉन्क्रिटी त्यांच्या प्लॉटवरती जाऊन बघा ते सुद्धा मी सांगण्यापेक्षा तुम्ही त्यांच्या खाजगी जागेवरती जा हेच ज्यावेळेला हे खरं माझे मावस भावाचे जवई आणि हे पहिल्यापासून ठेकेदार आहे सुद्धा काम करणार आहे ते आणि मला वाटतं हे आता तुम्ही विषय काढला खरं त्यांच्यापासले निरंजन त्यांचा भाचा लागतो का भाऊ लागतो मला नातं माहीत नाही हे महापालिकेत त्यांनी किती गोरे धंदे केले पंधरा मजल्यावरती आणि एवढं नाही मेहरून तलावाचं पाणी तुम्ही जाऊन बघा की मेहरून तलावावर निरंजन माझ्यांच्या शेतात पाईपलाईन कुठून आलेली हे मी सांगत नाही निरंजन महाजनच्या शेतामध्ये मेरून तलावावर पाईपलाईन गेली का नाही तिथे जाऊन बघा पाणी चोरण्याचं काम सुद्धा यांनी केलं एवढंच नाही तर या निरंजन महाजन त्यांच्या जवळच्या माणसांनी भंगारची इंग्रजांडची ब्रिटिश काढली टाकलेली पाईपलाईन गिरणा पंपिंगची फुकट भाव भंगारमध्ये मा मला वाटतं एक्स्ट्रा नसताना त्यांनी तिथून सुद्धा त्याचा धंदे केले ते काढण्याचे असे कितीतरी प्रश्न आहेत पण तरी मी सांगतो की मला त्याच्या तुम्ही प्रश्न केला म्हणून मी तुम्हाला सांगतोय मला डरटी राजकारण पटत नाही मी परत सांगेल की विकासाच्या स्पर्धा करा जळगाव शहराच्या विकासासाठी तुमची आमची मदत लागेल आम्हाला अगदी आम्ही तुमच्या घरी येऊन चर्चा करायला तयार आहे पण विकासाचं राजकारण डर्टी डरटी करू नका आमदारचे स्वप्न पाहण्यासाठी काहीतरी आरोप करायचे बिला बुडायचे आणि मी आपल्यालाही आपण मला वीस पंचवीस वर्षापासून ओळखता सर्व पत्रकार चांगले मित्र आहेत आणि परत सांगेल की तुम्ही शनिशा केल्याशिवाय कोणतीही गोष्ट दूधचं दूध पाणीचं पाणी करायचं असेल शनिशा केल्याशिवाय आपण मला वाटतं जनतेसमोर मांडता जा जाऊ जा। जा। नये कारण एखाद्याच्या भावना दुखवणं आता मी जर असं म्हणेल की म्हणजे आता परत मी भावनिक होईल की फॅ कोणाच्या फॅमिली डिस्टर्ब कर मी माझ्या मुलाच्या डोक्यावर हात पिऊन सांगतो की ज्यांनी बाय पाचचे सांगितले त्यांनीसुद्धा पुरावा द्यायचा त्या दिवशी मी माझ्या मुलाच्या डोक्यावर हात पिऊन शपथ खातो की त्यांनी प्रूफ करून द्यायचं नाही तर मी राजकारणातून निवृत्त होईल ज्या दिवशी प्रूफ झालं त्या दिवशी म्हणजे इतक्या भावनेने आम्ही बोलतोय याच्यावरून आपण लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला केला पाहिजे आणि ह्या माध्यमातून फक्त राजकारण करायचं आणि विनाकारण कोणाला तरी बदनाम करण्याचं काम मला वाटतं हे करतायत आणि यांचा तो धंदा आहे म्हणून मी परत सांगेन की सुनील भाऊ विकासाच्या स्पर्धा करा विनाकारण डर्टी राजकारण करू नका एवढीच त्यांना विनंती मी मी तर माझ्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवून सांगतो शपथ घेऊन सांगतो की त्यांनी समोर आणावं कोणा घेणार दोन लाख दोन लाख दोन कोटी जाऊ द्या दोन लाख देणारा तो ठेकेदार कोण आहे मला माहिती मी तर माझ्या मुलाच्या डोक्यावर त्यांनी ठेवा डोका तेवढंच सांगितलं की मी सांगतो असं समोर असेल तर तो आव्हान करून सांगतोय मी राष्ट्रीय महामार्गाच्या कामांमध्ये सुद्धा तुम्ही टक्केवारी घेतली त्यामुळे मी मा तोच विषय तोच विषय कुठली कंपनी येणार होती कुठली नाही आहे तुम्ही घ्या ना डी सी जावं आपण माहिती घ्यावं की कोणती तीनशे कोटीची उत्पन्नाचं रजिस्ट्रेशन झाली येणार होती वा तीनशे कोटीची आणि जे जो एमईसीबीचा विषय होता आम्ही उद्योग मंत्र्याकडे मीटिंग लावली तिथे मीटिंग कोणता उद्योग केला इथे तुम्ही माहिती घ्या मी सांगण्यापेक्षा एमआरडीसी जा एखादा उद्योग रजिस्टर झाला आणि त्याला गेला व असं किंवा कुठे गेला त्याचा पुरावे घ्या त्यांनी द्यावा पुरावे किंवा कोण गेला उद्योजक त्यांना विचार आपण माहिती घ्या मी म्हणण्यापेक्षा आपणही माहिती घ्या ना एमआरडीसी मध्ये की कोणता उद्योग गेला काहीतरी पुरावा असेल ना कोणता उद्योग गेला असं बैठक गेला तुम्ही पण होत्या असं म्हणणं बघा समस्या आता जळगाव शहराच्या समस्या खूप आहे आकाश इतकं फाटलेलं आहे की आज जळगाव शहराची रिक्वायरमेंट जर असेल तर बाराशे कोटी रुपये लागणार आहे विकासासाठी एकाच वेळेला बाराशे कोटी भेटतील का आपल्याला टप्प्याटप्प्याने चालू हळूहळू पण एम एस सीबीचा प्रश्न काय होता उद्योजकांचा की त्यांना लोडचा जो होता एम एसीबीचा तर त्या विषय त्या होता त्या नवीन एम आय डी सी यावी हा विषय होता त्यांचा एम आय डी सीला दोन लागू कर लागू नये ही करच्या संदर्भात विषय होता किंवा एकाच वेळेला एकच कर लागला पाहिजे त्याच्यापासून त्यांनी सांगितले की बा याच्यामुळे जे कचरा उचलण्याचा जो वेस्टेज कचरा आहे तो महापालिकोचला हे विषय झाले मीटिंगमध्ये जळगाव शहरात मामांनी दहा कामं आणावे दाखवावे काय आणलेत आमदार वगैरे त्यांनी असाही आरोप केला होता जोर हा आता त्यांनी त्यांची किंमत लावून टाकलेली आहे त्यात जाणार नाही मी तर तुम्हाला परत सांगेल कामांची लिस्ट आपल्या सर्वांना मी टाकतो लागले मी आता आलो त्याच्यापासून जास्त काही तयारी केली नाही पण मी ही कामाची लिस्ट याच्या जराक जर आले असतील तर किती कामं आणलेले हा किती निधी आणलेला आहे कमीत कमी आता दोन हजार एकोणवीस चोवीस पर्यंत एकशे चाळीस कोटी, ना एक एक कोटी जे ना हे पिंपरा पुलाचे नुसते एकशे चाळीस कोटी रुपये आले जे पी पूल आले ना आणि राज्य सरकारचा निधी हा हा राज्य सरकारचा निधी याच्यामध्ये सर तुम्हाला मी डिटेल देतो पीडीएफ करून टाकतो सगळ्यांना लागल्यास तर पण दहा कामांनी मी तुम्हाला सांगतो पिंपरा पूल कोणाच्या काळात झाला शिवायनगरचा पूलचा कोणी मांडला विषय हाऊसमध्ये आणि दोन पेपरायापूरचाही दोन हजार एकोणीसला शेवटच्या मिटिंगला शेवटला दोन हजार एकोणावीसला दा। दादा बांधकाम मंदिर होते त्यांच्याकडे लागून आम्ही जाऊन बजेटमध्ये पैसे लावलेले पस्तीस कोटी रुपये शिवाजीनगर शिव कॉलनीतला जो ब्रिज चालू झालेला आहे ना आता दादा खासदार असताना आम्ही गडकरी साहेबांकडे गेलो त्या ब्रिजसाठी गडकरी फोटो लावतो तुम्हाला लागल्यास सर असे नाही एम आय डी सीसाठी आम्ही नवीन एम आय डी सी मांडलो हाऊसमध्ये मांडला त्याचा सर्वे झालेला आहे नवीन एम आय डी सीचा सर्वे करून गेलेला आहे त्या जागेचा असे किती कामं आहे आता हे कामं चालू आहे ना मी पत्रकारांना आव्हान करेल की बाबा इतके कामं चालू आहे सांगण्याची गरजच नाही आहे हे शंभर कोटीचे कामं चालू आहेत पंच्याऐंशी कोटीचे कामं चालू आहेत निमखिडीचा रस्ता आहे ना झालेला पिंपरा पूलपासून आता हा रस्ता झालेला आहे शिवाजीनगरचा तुम्ही गे गणेश कॉ गणेश गनेश्कौ, कॉलनीमध्ये जाऊन बघा तुम्ही तो रस्ता झालेला आहे असे किती रस्ते सांगता येतील शहरामध्ये आयतिहनगरमध्ये जाऊन बघा तुम्ही आणि भरीव कामं तर खूप आहे असे दहा काय आम्ही तर शंभर कामं देऊ तुम्हाला लिस्ट देतो शंभर कामाची ने शंभर की जे राज्य सरकारच्या निधीमधून झालेले आणि ज्याचा पाठपुरावा आम्ही नामदार गिरीश भाऊच्या माध्यमातून नेतृत्वातून देवेंद्रभाऊ असतील मुख्यमंत्री असतील पालकमंत्री गुलाब भाऊ असतील यांच्या माध्यमातून त्यांच्या आशीर्वादाने आम्ही त्याचा पाठपुरावा के केलेला आहे आणि जळगाव शहरामध्ये विकासाचे कामं आजच्या तारखेला चालू आहे सार्वजनिक बांधकामाच्या चौकशी विषयी ते मोर्चा काढणार आहे शिवसेना ठाकरे गटातर्फे काय काढावा त्यांनी मोर्चा आणि चौकशीची मागणी करावी आणि कोण कोणाच्या जवळचे आहे हे तुम्हाला पण माहिती की कोण कोणाच्या जवळचे रेस्ट हाऊसमध्ये कोणाकोणाच्या मिटिंगा होता आणि कोणी ठेकेदारांना धमकवलं हे काम तू कर ते काम कर हे सर्व रेस्ट हाऊसमध्ये झालेले आणि तुमच्यापासून काही वेगळं नाही ते तुम्हाला पण माहिती आहे सर्व गोष्टी त्या आणि माझं पत्र लागलं ला तर माझं पत्र द्यातो मी लागलं ला सर त्यांना चौकशी करा सांगायची मी दिलेलं जे पत्र माझे माझे आजसुद्धा कोणत्याही थर्ड ऑडिट केल्याशिवाय कोणत्याही ठेकेदाराचं पेमेंट देऊ नये हे सुद्धा पत्र आम्ही वारंवार महापालिकेला कलेक्टरला दिलेले आहे आणि कोणालाही पाठीमागे घालण्याचं काम नाही आणि मला वाटतं ते जे सांगतायत ते परत सांगतो बिनबुडाचे आरोप करतायत आणि थर्ड पार्टी ऑडिट करून पेमेंट द्यावं ही आमची मागणी पहिले सेन आम्ही पत्र पण दिलेले त्याच्या संदर्भात विरोधी नेते सुनील माजन ने यांनी जो आरोप केलेला आहे तुमच्यावर म्हणजे त्यांच्या आरोपामध्ये काही तथ्य नाही का बिनबुडाचे आरोप आहे मी परत सांगतो की जळगाव शहराच्या नागरिकांनी भारतीय जनता पार्टीला बहुमत त्यांनी बासष्ट एकसष्ट हजाराचा लीड दिला तो त्यांच्या जिवाळी लागला आणि मग कुठेतरी खोटे मोठे आरोप करायचे कारण जी मी म्हणण्यापेक्षा तुम्ही घ्या की पक्षांनी त्यांना कसं पद्धतीने सांगितलेलं आहे की तुमच्या स्वतःच्या वार्टामध्ये बूथमध्ये लीड मिळाला नाही तुम्ही एवढ्या मोठ्या पदावरती राहिले तुम्ही तुम्ही मिळाला नाही तो जिवाळी लागलाय साजिक जे तो प्रत्येकाला लागेल त्याच्यात त्यांचा दोष नाही जर तुम्ही जर म्हणता मी एवढे कामं केले मलाही वाटेल ते की मी एवढे काम केले तर लोकांनी जर आम्हाला आशीर्वाद दिले तो जिवाळी लागेल त्यांच्या जिवाळी लागलेला आहे म्हणून ते बिनबुडाचे आरोप करताय त्याच्यावरती डीपीडीसी मध्ये तुम्ही जळगाव शहराचा रस्त्याचा जो विषय मांडला होता हा तिथे तुम्ही जो रस्त्यांचा ते दोन कोटीच्या संदर्भात बोलले होते किंवा महापालिकेकडे दोन कोटी रुपये नाही का रस्त्यांसाठी त्याच्यामुळे कदाचित सुनील महाजन आज आरोप केला असावा असं वाटतं माझं तेच म्हणणं आहे की तुम्ही बघा मी परत सांगतो की ऐकतने त्याविषयी मी परत बोललो होते की पत्रकारांनी ऐकताची नोंद घ्या की जळगाव शहराच्या मूलभूत सुद्धा देण्याची जबाबदारी कोणाची कोणाची आहे आयुक्तची त्यांनी ऐकलं ना तुम्ही खुलासा केला की आमचे ऐकते कारण जनता टॅक्स ही महापालिकेला भरते बरोबर आहे मी तोच प्रश्न केला की तुम्ही सांगा ऐकतानी की जबाबदारी कोणाची तुमची आहे आमदाराची आहे का राज्य सरकारची आहे जनतेपासून कर कोण घेतं आणि कर घेतला तर तुम्हाला सुविधा देण्याची जबाबदारी आहे का नाही तर आम्ही तीच मागणी केली की सुविधा दिल्या पाहिजे मग तुम्ही कमीत कमी रस्त्याचा आम्ही निधी आणतो आहे तुम्ही खड्डे तर पोजण्याचं काम करा महापालिकेने कर केलं पाहिजे की माझा उलट आपल्याला प्रश्न आहे पत्रकारांना उलट तुम्ही या बाबतीत मांडलं पाहिजे की जनता सफर होते खड्डे पडलेले आणि महापालिका जर खड्डे बुजत नसेल तर आमचा साहजिक संताप होणार आहे आम्ही का, ता का बोलू नये तो आमचा राईट्स आहे जनतेसाठी भांडलो आम्ही आम्ही काय आमच्यासाठी नाही भांडलो जनतेसाठी भांडलो आम्ही मग तुमच्या काय जेव्हा लागलं तेवढं जे शहरासाठी निधी मिळवून देण्याचा मोठा त्याच्यामध्ये असं म्हटलंय दुसरीकडे रस्त्याचे काम स्वतःकडे घेऊन त्यात टक्केवारी या निष्पुष्ट नि, दर्जाचे काम होतं ह्याच्या हे बघा मी परत सांगतो लोकप्रतिनिधींचं पालकमंत्र्याचं निधी आणून देण्याचं काम असतं नंतर आपण मी परत सांगेल आपण स्वतः पत्रकार आहात याची आपण माहिती घ्यावी की निधी आल्यानंतर जी खालची प्रक्रिया असते जी आर आल्यानंतर हे मग महापालिका असेल का डब्ल्यू असेल या प्रशासनाने करायची असते त्याच्यामध्ये कोणत्याही त्रुट्या होऊ नये ही जबाबदारी प्रशासनाची असते त्याच्यामध्ये दर्जासुद्धा चांगल्या क्वालिटीचा दर्जा व्हावा ही सुद्धा जबाबदारी प्रशासनाची असते आम्ही वारवार तक्रारी केल्या आहे मी हाऊसमध्ये सुद्धा मांडले बी एन सीचं मांडलेलं आहे मी तुम्हाला तुम्हाला क्लिप टाकतो बी एन सीचं टाकले की बी एन सीचा कामाचा दर्जा होत नाही हे मी मांडलेलं आहे ऐकून घे हाऊसमध्ये आणि मी मला कोणाविषयी वाईट बोलायचं नाही किंवा काही आरोप नाही करायचे पण जे नियमात असेल जे कामाचं असेल ना ते जनतेने केलं पाहिजे आणि जो काम करणारा असेल तो कोणी का असेल ना कोण्या पक्षाचा असो कोणाचा नातेवाईक असो त्यांनी प्रामाणिक काम केलं पाहिजे कारण हा जो जनतेतल्या निधीतून जो विकास होतो ना याला कोणामागे पाठीमागे राहिल्याचं कामच नाही कोणीच घालू शकत नाही त्यांना पाठीमागे डब्ल्यू डीकडे वर्ग करायचे आणि डी पी डी सीमध्ये हा मुद्दा महानगरपालिकेवर रोष व्यक्त करायचा असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे तुमच्यावर असं आहे आपण महापालिकेत आम्ही बऱ्याच वेळेला मिटिंग घेतल्या आणि मी परत पत्रकार बांधवांना परत विनंती करेन की महापालिकेमध्ये स्टॉप आहे का महापालिकेकडे इंजिनिअर किती महापालिकेकडे सिटी इंजिनिअर ते आहे का आजच्या तारखेला सोनगिरे हायटेक आला सोनगिरेसुद्धा नेमाने सिटी इंजिनियर नाही आहे आरोग्य अधिकारी नेमाने नाही आजच्या तारखेला महापालिकेकडे मग एकीकडे अधिकारी नाही आहे तुमच्याकडे तुम्ही इस्टिमेट जर बनवायचा असेल आजसुद्धा सांगतो तुम्हाला बहात्तर सत्तर कोटीचा प्रस्ताव आज मा शासनाकडे पडू नये फक्त महापालिकेचं पत्र पाहिजे टी एस लावण्याचं आम्ही पीडब्ल्यू लावलेलं ला आहे पण तो सुद्धा टी एस आजच्या तारखेला दिलेला नाही तर आमचा संताप होणार आहे जर आम्हाला महापालिका मदत करत नसेल तर आम्ही बोलणार जनतेसाठी बोलणार आहे आम्ही आमचं काही घरचं काम नाही आहे आम्ही जनतेसाठी भांडणारच का नाही आमचा अधिकारी आहे तो का बोलू नये आणि तुम्ही माहिती घ्या ना अधिकारी आहे का नाही तिथे त्यांचे मॅन पॉवर आहे का त्यांच्याजवळ जर तुमच्याकडे मॅन पॉवर नसेल त्यांनी आम्ही घ्यावी की आम्ही जबाबदारी घेतो येणारा निधी आम्ही महापालिकेत आणू आम्ही घ्यावी कोणी ऐकतानी की आम्ही मदत करायला तयारी आमच्याकडे पूर्ण स्टॉप आहे आम्ही महापालिकेत आणू निधी आणि डीपीडीसीच्या बैठकी झाल्या दहा वर्षानंतर मामांना जाग आली का असं त्यांनी असं आहे ताई तुम्ही डीपीडीसी बुक बुकमध्ये बघा तुम्ही स्वतः प्रेसमध्ये असाल तर हा प्रश्न तुम्ही केलाच नको पाहिजे होता याचं उत्तर तुमच्या जोच राहायला पाहिजे होता असं माझं वैयक्तिकमध्ये एक डीपीडीसी मीटिंग द्यावा की मी बोललो नसेल एक दहा वर्षामध्ये एक डी पी टी सी मिटिंग द्यावा की राजू मामा जळगाव शहराचा विषय मांडला सी बीचा मांडला असेल रस्त्याचा मांडला असेल उद्योगाचा मांडला असेल एवढंच नाही सर्वात पहिले मिटिंगमध्ये वाघनगरला पाणी नसताना मी विषय मांडणारो होतो वाघनगरला जी सावखेड्याची योजना मंजूर झाली ना पाणी पुरवठ्याची तिचा परत एक पाठपुरावा करून आज ज सावखेड्याची योजना जी सतरा कोटीची झालेली आहे ती फक्त डी पी सीत भांडल्यामुळे मंजूर झालेली आणि पुराव्यासहीच सांगतो मी तुम्हाला आणि कलेक्टर ऑफिसला प्रोसेंड बुक बघा एक मिटिंग दावा की मामा बोलले नसतील एक मिटिंग दादा होते आलेले नियोजनच्या मिटिंगला विरोधात त्यावेळेला सुद्धा बोललेलो आहे मी अशी एक विरोधात असेल का सत्यता असेल एक मिटिंग दावा गुलाब पालकमंत्री असताना मिटिंग दिले निधी दिला होता डेप्युटीसीला विरोधात होतो पण गुलाबभाऊचं अभिनंदन केलं होतं की भाऊ तुम्ही जळगाव महापालिकेला निधी दिला त्यावेळेला माझं काय म्हणणं आहे तुम्ही पत्रकारात शहनिशा केली गेली पाहिजे राजू मामा तर वर्षात बोलला आणि पुरावे तर आहे ना राजूमामा बोलला का नाही हे तर लपणार नाही पुरावे ठीक आहे लेट द्यायला मी माझा फोन आले मी त्यांना म्हटलं मी बोललो मी त्यावेळेला मुंबईला होतो मी मुख्यमंत्री साहेबांच्या था कानावर टाकला विषय था। टीपीडी भाऊच्या था कानावर टाकला भाऊ म्हणे बोलणं चालू आहे त्यांच्या टेक्निकल अडचणी त्यांना कामावर घेण्याच्या आपण त्याचा तपास करून मार्ग काढू असं भाऊ पण बोलले आणि त्यावेळेला डीपीटीला सात वाजता आले आणि मी संध्याकाळी जी क्लिप ऐकली की राजीव मामाने रेमंडचा बळबुटा केला ऐकून घ्या म्हणजे विरोधकांनी जे केलं मला सांगा मी रेमंडमध्ये चहा तरी पिलोय कर... हो का रेमंडची हे तुम्ही पाहिलेलं मी जाऊ दे मी पिलोय का रेमंड म्हणजे माझा काही संबंध नसताना विनायकरामच्या नेत्यांना ना बदनाम कर राजकारण केलं ना तुम्ही कर्मचाऱ्यांचा विषय होता का नाही तुम्ही राजकारण त्याच्यामध्ये करता करता कामा नाही पण तिथे असे लोक जात आहे की ज्यांचा काही संबंध नाही तिथे ते मदत बी करू शकणार नाही तिथे हे म्हणजे तुम्ही राजकारण करताय आमच्या भावना आहे ना त्यांना मदत करण्याच्या आणि आम्ही करतोय ना आम्ही आम्हाला समाजाची जाणीव शंभर टक्के पण विनाकारण कोणी त्याच्यावरती लोकांच्या घरावरती आग लावून त्याच्यावरती भाजरी भाज्याचं बनवण्याचं कोणी पाप करत असेल ते करू नये कोणी